ऊस लावायला होतं, कांदा खुरपायला होतं.
समोर जाऊन बसायचे काळ्या शेतामध्ये काही नाही, त्या ठिकाणी जाऊन बसायचे.
बघा, आम्ही सतत तुम्हाला वेगळ्या बातम्या, वेगळे विषय दाखवत असतो. अतिशय दुःखद घटना घडलेली आहे. परांड्याचे माजी आमदार शिवसेनेचे ज्ञ- ज्ञानेश्वर पाटील जे आहेत त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे आणि मी परांडा शहरातच पोहोचलो आहे. त्यांच्या कार्यक्रमात थेट जाणार आहे. कार्यक्रमात आलेले लोक काय म्हणाले, महिला काय मान्यवर आहेत, हे तुम्हाला त्यांच्या प्रतिक्रिया दाखवणार आहे. बघूया आपण थेट कार्यक्रमामध्ये जाऊ. माईक घ्या हातामध्ये. ए अभि, माईक घ्या, माईक घ्या हातात. त्यांच्या गावापर्यंत येणार आहेत. गावापर्यंत गाव किती लांब आहे?
पुढच्या बाजूला जायचे सर्वच जण, रस्त्याच्या कडेने बसलेले सर्वच जण आतमध्ये येण्याच्या पाठीमागच्या खुर्च्या पाठीमागे सरकवायचे समोरच्या बाजू, जेणेकरून सर्वच जण सावलीत बसतील. समोर येण्याच्या मार्गात कुणीही उभा राहू नका, रस्त्यावरती कुणीही उभा राहू नका. येण्याचा मार्ग आहे त्या मार्गात कुणीही उभा राहू नका आणि खुर्च्यावरती.
काल संध्याकाळी मी पुण्याला तात्यांना भेटायला रुग्णालयात गेलो होतो. त्यावेळेसच त्यांची चिंता चिंताजनक प्रकृती पाहून अस्वस्थ मनाने परत आलो. मात्र रस्त्यात असतानाच त्यांचे चिरंजीव रणजित पाटलाचा मला फोन आला की नऊ वाजून स सत्तावीस मिनिटाने तात्या चं अंतिम श्वास तात्याने घेतला. खरं तर ज्ञानेश्वर पाटील हे माझे गेली चाळीस पंचेचाळीस वर्षापासून जे आम्ही मित्र आहोत आणि आम्ही ते ते शिवसेनेचे काम करायचे आणि मी भाजपाचं काम करायचो. आम्ही प्रतिकूल परिस्थितीत या भागात काम वाढवण्याचं काम काम केलं आणि खरं तर तात्यांना दोन वेळेस या परांडा भूमवाशी विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व आमदार म्हणून सं संधी मिळाली आणि एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीत एका बलाढ्य शक्तीचा पराभव आम्ही केला. खरं तर सगळी जनता म्हणत होती की पोरं ही काय करणार आहेत, मात्र याच पोरांनी त्यावेळेस परिवर्तन घडवून आणलं होतं आणि त्यानंतरही तात्याला दुसऱ्यांदा विधानसभेचं प्रतिनिधित्व करायची या मतदारसंघाची संधी मिळाली. तात्यांनी सर्वसामान्य जनतेशी नाळ जोडून ठेवणारा नेता हरपला आहे. तात्यांच्या या जाण्याने या मतदारसंघाची, तालुक्याची आणि जिल्ह्याची मोठी हानी झालेली आहे. आणि खरं सांगायचं तर मी एक माझा मित्र, आमचे राजकारणात बऱ्याच वेळेस मतभेदही झाले, मात्र आम्ही मनभेद कधी होऊ दिले होऊ दिले नाहीत. आणि निवडणुकाही प्रसंगी काही वेळेस आम्ही दोन्ही पक्षांनी एकमेकांच्या विरोधात लढलो, मात्र आम्ही आमची मैत्री मात्र कायम राहिली. मैत्रीत कधी आम्ही अंतर येऊ दिलं नाही. राजकारणाच्या राजकारणाच्या आड मैत्री, राजकारण मैत्रीच्या आड कधी येऊ दिलेलं नाही. आणि असा एक माझा मित्र आज आम्हाला सगळ्याला सो सोडून खरं तर नीतीपुढे कोणाचं काहीच चालत नाही आणि त्याप्रमाणे तात्या आज आम्हाला सोडून गेले याचं दुःख आहे. मी खरं तर श्रद्धांजली वाहण्याला सुद्धा तात्या तात्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीत. का तर माझ्या ह्या मित्राला मी एवढंच परमेश्वराला प्रार्थना करेन, माझ्या या मित्राला, या आत्म्याला, त्याच्या आत्म्याला शांती देव, आपल्या चरणी त्यांना विलीन करून घेऊ.
बाळासाहेब ठाकरेंचा जुना शिवसैनिक आणि जिल्ह्यातल्या तमाम निष्ठावंत शिवसैनिकाचा नेता म्हणून तात्यांकडे बघितलं जातं आहे. आज या ठिकाणी अंत्यविधीला सगळेजण जमा झालो, त्यांचं दुःखद निधन झालं आहे आणि शिवसेनेची त्यांनी जी जो ज्योत घेतली भूमपरांडा वाशीमध्ये, ते त्यांनी कायम तेवत ठेवली.
सर्वांना विनंती आहे की आपण अंत्यविधीच्या चबुतऱ्याच्या पुढच्या बाजूला जे काळं शेत आहे त्या शेतामध्ये जाऊन थांबायचं आहे.
शेवटच्या श्वासापर्यंत शिवसेनेशी कट्टर राहिलेला असा निष्ठावंत स्वर्गीय ठाकरे साहेबांचा सैनिक आज आपल्यातून गेला आहे. मी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
च्या
दुःखद अंतकरणाने शेवटचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
ठिकाणी आज काळा दिवस असा उगवलेला आहे. आमचे नेते, या तालुक्याचे भाग्यविधाते, शिवसेनेचे कट्टर समर्थक आणि बाळासाहेब ठाकरेंचे, उद्धव ठाकरेंचे जवळचे स्नेही असे आज काळाच्या पडद्याआड गेलेले आहेत.
मोठे मोठे आजार होऊन गेले, परंतु कधीही घाबरले नाहीत. त्यांनी संघर्षाचा सामना केला, परंतु आज नियतीनं डाव साधला आणि आपल्यातून आपले एक लाडके नेतृत्व हिरावून घेतलं आणि त्याचा आज हा अंत्यविधीचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय.
आणि ज्या माणसाची आज खऱ्या अर्थाने आम्हाला सगळ्यांना गरज होती, अशा मध्यंतरी आम्हाला सगळ्याला सोडून दिले ते. आणि या तालुक्याची, या मतदारसंघाची बांधणी कशी केली ते निश्चितपणे ज्ञानेश्वर पाटलाचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे या ठिकाणी.
सर्वांना विनंती सूचना की प्रत्येकानं सुशिस्त पाळणं गरजेचं आहे. रस्त्यावरती जे उभे आहेत त्यांना विनंती आहे, आपण काळ्या शेतामध्ये पश्चिमेकडील बाजूला जे काळं शेत आहे त्या शेतामध्ये जाऊन बसून घ्यायचं.
आणि आज त्यांच्या जाण्यामुळं सर्व या भूमपरांडा वाशी, या जिल्हा आणि पूर्ण महाराष्ट्रभर आज ढगाचे काळे कल्लोळ या ठिकाणी माजलेले आहेत.
गरिबाची सावली ज्ञानेश्वर माऊली अशी ज्यांची ख्याती होती, असे सर्वांची माऊली, सर्वांची सावली या ठिकाणी आज हरपली आहे.
मी या ठिकाणी एवढीच श्रद्धांजली वाहतो की त्यांच्या आत्म्याला शांती मिळो. आई तुळजाभवानी चरणी आणि विठोबाच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या आत्म्याला या ठिकाणी शांती मिळो.
च्या बोत्र्याची शान होती सारी. आता आमचं बोत्र सारं दुखात आहे.
काय आठवण सांगाल तात्याची? काय तुम्ही तात्याला कधी भेटले होते?
तात्याला लय दिवस झालं मी भेटलेली, आता काय भेटली नव्हती.
आता कधी कळली बातमी तुम्हाला?
आम्हालाच रात्री कळली.
काय काय वाटलं बरं बातमी कळली?
मग आता बातमी कळली, आम्ही सारं भोत्र दुखात आहे. साऱ्या साऱ्या भोत्र्याला धक्का बसलाय. आमच्या भोत्र्याची सावली मोडली.
सगळ्याच चांगलं होतं, साऱ्याचं चांगलं केलं त्यांनी. हम्म.
तुम्ही कोण्या गावचे आहेत?
कृपया रस्त्याकडे जे उभे आहेत त्यांना पुन्हा पुन्हा विनंती की आले की त्याच ठिकाणी थांबू नका.
हा, बोत्र्याच आहे आम्ही, बोत्र्याच आहे, आमच्या गावचं होतं तात्या, चांगलं होतं.
आपण समोरच्या बाजूला
कधी कळली तुम्हाला ही बातमी, कधी कळली?
आम्हाला सकाळी कळली सात वाजता.
काळ्या शेतामध्ये जाऊन
हम्म.
हम्म.
बसून घ्यायचंय.
मग काय ने- अं, नेमकं काय झालं होतं, काय कळलं असं?
आम्हाला सकाळी काय नाही आम्हाला कळलं, तसं दवाखान्यात होतं एवढंच कळलं.
कधी भेटले होते तात्याला तुम्ही?
कशाला भेटतो आम्ही, असंच येता जाता नजरा पडलेलं एवढंच, असं कशाला जवळ जाऊन भेटतोय.
हम्म.
हम्म.
काय सांगाल आता, काय वाटतं आता नेमकं?
हम्म. आता काय वाटतंय, असं दुखत झालंय सारं गाव पांढरं शिपट झालंय आमचं नुसतं.
हम्म.
हम्म.
काय रडू नका, थांबा थांबा थांबा, रडू नका. काय अं, काय नेमकं काय सांगाल, काय रडताय काय?
अहो, लय दिवस झालं, मी वीस वर्ष झाले यांच्या शेतात होते. वीस वर्ष झालं मी तर काम करते, असं कधीच धक्का बसला नाही. सकाळी कळ्या कळ्या लय धक्का बसला आणि बोलायचं सुद्धा सुधारणा.
आपण सर्वजण आपल्या लाडक्या नेत्याला शेवटचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
चांगलं झालं मी कामाला म्हणलं दवाखान्यात जाऊन मी येतो म्हणलं, तुम्ही तवर काम करा. मग आम्ही तेव्हा शेतीतच काम करतो, त्यांच्या शेतीत काम करतो रोज.
सर्वांनी सूचनांचं पालन करायचंय. कृपया रस्त्याकडील बाजूला रस्त्यावरती कोणी उभा राहू नका.
पण एकदाच धक्का बसला, आता आम्हाला बसू सुद्धा वाटेना असं झालं. आता इथं सारी सावली होती, आम्ही बोत्रे गावचं आहे. सारी सावली होती आमची, सगळी सावली मोडून गेली आता. त्याच्यामुळे दुसरं काही नाही आमचं आता.
कधी भेटले ताता तात्याला तुम्ही?
एक दहा पंधरा दहा दिवस झाले भेटलेले.
हम्म. काय म्हणले, आजार काय काय आजार काय झाला होता?
आता काय नुसतं नुसतं म्हणे जरा मला बरं नाही, मी दवाखान्यातनं जाऊन येतो म्हणलं. मग नंतर काय आम्ही एवढं बोललोच नाही मग पुन्हा. हा.
गेलं होतोय मोठं तिला दुःख होतंय.
काय
कामाला होती ती लय दिवस तर तात्याच्यात कामाला आहे त्या. सगळं हाकायचं, सगळं कामधंदा करायची, सगळे बायाच कामाला होतो आम्ही, उस्ती लावा येत होतो सारखं कामाला, सगळ्याला वाडगुड चढ बोलून राहणं करणं
समोर रस्त्याकडील बाजूला रस्ते जो आतमध्ये येण्याचा मार्ग आहे त्याच्यात कोणीही उभा राहू नका.
लय दुःख झालं होतं. आता गेलं की
चबुतऱ्याच्या कडेला जी गर्दी उभा आहे त्यांना विनंती आहे, कृपया
कधी बघितलं होतं तात्याला तुम्ही?
आता चार आठ रोज झालं लक्ष्मी झाल्यावर बघितलं.
त्या ठिकाणी कोणीही उभा राहू नका.
त्या रानात आम्हाला प्रसाद आणून वाटला लक्ष्मीचा.
हम्म.
दोघं नवरा बायको आली बसली आमच्या माग.
कोण्या गावचे आहेत तुम्ही?
आम्ही बोत्रेच.
चला समोर उभा राहू नका, विनंती आहे, समोर जाऊन बसायचे काळ्या शेतामध्ये.
ऊस लावायला होतं, कांदा खुरपायला होतं,
अंत्यविधीचा जो चबुतरा
हम्म.
बसायचं.
जागा शिल्लक आहे, काळ्या शेतामध्ये चिखल वगैरे काही नाही, त्या ठिकाणी जाऊन बसायचे. त्याचा निरोप देण्यासाठी
ज्ञानेश्वर पाटील
आपण सर्वजण आलेलो आहोत. सर्वांना विनंती, स्वयंशिस्त पाळायची.
यांची पहिल्यांदा आम्ही पंच्याण्णव
कृपया पुढच्या बाजूला जायचे, आपण उभा राहिलेले.
सर्वांना
मी अपक्ष निवडून आलतो आणि त्यावेळेस मनोहर जोशी साहेबांच्या बरोबर त्यांची पहिली भेट झाली आणि तिथून आमची दोस्तीची नाळ जुळली.
अंत्यविधीचा चबुतरा जो आहे त्याच्या बाजूला चबुतराच्या पश्चिमेकडील बाजूला काळ्या शेतामध्ये जाऊन बसायचं. जागा शिल्लक आहे, उभा राहिला तर
एक दिलखुलास, निष्कपटी, निस्वार्थी, लहानापासून थोरापर्यंत प्रेमळ वागणूक असणारा एक सहकारी इतक्या लवकर असा अचानकपणे जाणं ही सगळ्यासाठी धक्कादायक अशी आणि खूप दुःखदायक अशी ही घटना आहे.
उभा राहू नका, विनंती आहे की ते पुढच्या बाजूला जे त्यांना पुढे सरकवायचं.
या बरोबरचे विधानसभेतले, विधानसभेच्या बाहेरचे, बार्शी परंडा हे म्हणजे
अंत्यदर्शन, अंत्यविधी याची सर्वांची जबाबदारी आहे.
खूप या दोन्ही गावचे वर्षानुवर्षाचे वेगवेगळ्या निमित्तानं येणारे, जवळ येणारे असे प्रसंग, शिक्षण असो, व्यापार असो, अशा सगळ्यात एक जवळचा मित्र म्हणून ज्ञानेश्वर पाटील हे असं व्यक्तिमत्व माझ्या जीवनात आलं.
कृपया एक कमांडर विधानसभेचा असा संघर्षमय प्रवास
आम्ही सगळेजण त्यांना त्यांच्या तालुक्यात तात्या म्हणत असले तरी आम्ही माऊली म्हणून त्यांना ओळखायचं, म्हणजे हाक मारायचं आणि मनापासून काम करणार असा एक सहकारी जुना.
ज्यांचा संघर्ष चालू होता.
एक जवळपास आता पंच्याण्णव ते चोवीसपर्यंत आम्ही सातत्याने एकमेकाच्या सहवासात, संपर्कात होतो.
घेऊन गेले. त्यांना हा अखेरचा निरोप देण्याची वेळ तुमच्या आमच्यावर आली.
खूप वाईट घटना आमच्या सगळ्याच्या दृष्टीने आहे.
तात्यांवर प्रेम करणारे, पाटील परिवारावर प्रेम करणारे सर्वच जण, सर्व अंत्यविधीच्या चबुतऱ्याच्या पश्चिमेकडील आणि दक्षिणेकडील दोन्ही बाजूला जागा शिल्लक आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण स्थानापन्न व्हायचं, बसून घ्यायचंय. समोर उभा राहू नका. जे समोरचे उभे आहेत त्यांना विनंती आहे, प्रशासनाला विनंती, जे समोरचे प्रत्येकानं स्वयंशिस्त पाळणे हीच तात्यांसाठी मोठी श्रद्धांजली आहे. विनंती आहे, कृपया बसून घ्या.
या परांडा शहराचे भूमिपुत्र माजी आमदार स्वर्गीय ज्ञानेश्वर उर्फ तात्या पाटील यांचं काल सायंकाळी पुणे येथील रुबी हॉस्पिटलमध्ये दुःखद निधन झाल्याची वार्ता कळाली आणि अत्यंत धक्का देणारी ही बातमी त्या ठिकाणी समजली.
कृपया समोरच्या बाजूला कोणीही उभा राहू नका. स्वयंशिस्त पाळायचे, चबुतऱ्याच्या कडेने गर्दी करू नका. आपण चबुतऱ्याच्या पश्चिमेकडील आणि दक्षिणेकडील बाजूला काळं शेत आहे, त्या शेतामध्ये जागा शिल्लक आहे, त्या ठिकाणी जाऊन बसून आपण कार्य करायचे.
कारण गल्ली ते विधानभवन असा त्यांचा प्रवास राहिला. नगरसेवक, नगराध्यक्ष, या मतदारसंघाचं दोन वेळेला विधानसभेचं सदस्य म्हणून त्यांनी प्रतिनिधित्व केलं आणि एकनिष्ठपणे पक्षाची, शिवसेनेची एकनिष्ठ राहून सातत्यानं गोरगरीब जनतेच्या, शेतकरी शेतमजुराला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका ज्ञानेश्वर तात्यांनी नेहमीच त्या ठिकाणी घेतलेली होती.
आपल्या लाडक्या नेत्याला अखेरचा निरोप देण्यासाठी तात्यांवरती प्रेम करणारे सर्वच जण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
आम्ही जरी वेगळ्या पक्षात असलो तरी शेवटी निवडणुकीपुरतं राजकारण असतं म्हणून नेहमीच त्यांचे आणि माझे वडील स्वर्गीय वसंतरावजी काळेसाहेब शिक्षक आमदार यांचेसुद्धा घनिष्ठ स्नेह होता आणि त्यांच्यानंतरसुद्धा माझा अतिशय घनिष्ठ स्नेह त्यांचा राहिलेला आहे.
कृपया जे रस्त्यावरती रस्त्याच्या कडेने उभा आहेत, बसलेले आहेत, त्यांना विनंती आहे की आपण पश्चिमेला आणि दक्षिणेला काळे शेत आहे, त्या शेतामध्ये चिखल वगैरे काही नाही, त्या ठिकाणी जाऊन आपण बसून घ्यायचं. मध्ये कुठेही उभा राहू नका, सहकार्य करा.
नेहमी परांड्याच्या दौऱ्यावरती आल्यानंतर आवर्जून त्यांची माझी भेट व्हायची, चर्चा व्हायची आणि मग असा एक कर्तृत्ववान, सर्वांना सोबत घेऊन जाणारा, सर्व जाती धर्माला न्याय देणारा नेता आपल्यातून हरपला. ही निश्चितपणानं धाराशिव जिल्ह्यातील राजकीय हानी झालेली आहे, ती कधी न भरून निघणारी आहे. परंतु निश्चितपणानं एक निष्ठतेचा कार्यकर्ता म्हणून तात्यांकडं आपल्याला बघावं लागेल. ही प्रेरणा नवीन येणाऱ्या राजकीय सामाजिक कार का काम करणाऱ्या युवकांना निश्चितपणाने प्रेरणा देणारी ठरेल अशी अपेक्षा वाटते. मराठवाड्यातल्या तमाम शिक्षक बंधू भगिनी, कर्मचारी, महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी शिक्षक संघ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि ईश्वर त्यांच्या आत्म्यात चिरशांती देवो ही प्रार्थना करतो.
कृपया जे रस्त्यावरून आतमध्ये येऊ लाग
वर अंतर सांगू घ्या थोडं.
बसल्याने कोणीही उठणार नाही, कुणीही आपली जागा सोडणार नाही. उभा राहू नका, खाली बसा. म्हणजे समोरच्या बाजूला स्टेजच्या समोर जे मंडपाच्या कडेने गर्दी करू नका. चबुतऱ्याच्या कडेने बाकीचे मधले गर्दी कमी करायचे.
करून कट करून घ्या. लाव.
हे पहा, गर्दी कमी करायची, गर्दी गर्दी कमी करायची.
तू जाऊन घेऊन येतो का? नाही जाऊ तर लय टाईम लागेल. टाईम कशाला घेतो? बरं राहू दे, हातात
चबुतऱ्याच्या बाजूने जी गर्दी आहे ती कमी करायची.
तर
सर्वांनी बाजूला जायचंय. सर्वांना विनंती आहे, मध्ये गर्दी कमी करायची. गर्दी आहे पार्थिवच्या कडेने जी गर्दी आहे, पोलीस प्रशासनाला विनंती, ती गर्दी हटवून घ्यायची आहे. कृपया मध्ये कुणीही थांबणार नाही. पाच मिनिटांमध्ये गर्दी निघून जाणार आहे. पार्थिवच्या कडेने गर्दी कुणीही थांबू नका. ज्यांना
येत नाही याची कृपया नोंद घ्या. बसून घ्या, बसून घ्या. शिस्त आणि संयम हीच खरी तात्यासाहेबांना आदरांजली आणि श्रद्धांजली ठरेल. कृपया शांतता राखा, बसून घ्या. मंडपामध्ये बसलेल्या आपल्या तालुक्यातील कार्यकर्त्यांना विनंती आहे की बाहेरगावून आलेले आमदार, माजी आमदार, खासदार, माजी खासदार, बाहेरून जिल्ह्यातून आलेल्या नेते मंडळींना कृपया आपण
सर्वांनी खाली बसायचंय. खाली बसा. सर्वांना अंत्यदर्शन, अंत्यविधी बघायचा आहे. खाली बसा. येऊन गेलेले आहेत सर्वजण. त्यांना विनंती आहे, खाली बसायचंय.
कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण ताबडतोब खाली उतरण्याची कृपा करा. फक्त पाच ते सहा माणसाचं काम आहे. शिस्ती राहिल्या फक्त. असे कितीतरी गोड शब्द बोलण्यासाठी असतात. दुःखद, अचानक दुःखद निधन झालं. कैलासवासी ज्ञानेश्वररावजी पाटील साहेब आणि मी स्वतः शालेय जीवनातच नेतृत्व, व्यक्तिमत्व या गुणांची सुन दिसून आली आणि शिकलं अशी हिनवणी केली जायची. परंतु अशाही कठीण परिस्थितीमध्ये भूम परांडा वाशी तीन तालुक्याच्या तळागाळात जाऊन शिवसेनेची म्हणून मुंबईला पाठवलं. आमदार
आयुष्यातला एक वाईट दिवस, अनेकांचा सहकारी मित्र, अनेकांच्या अडीअडचणीतला आधार, अनेक जणांना मानसिक आधार देणारे एक व्यक्तिमत्व म्हणून ज्ञानेश्वर तात्याची सगळ्या जिल्ह्याला नव्हे आसपासच्या त्यांच्या हा विश्वास आणि आज तो आपला एक जिवलग सहकारी सोडून गेल्याचं खूप मोठं दुःख आपल्या सगळ्यांच्याच ओरी आहे. ज्ञानेश्वर तात्याला आम्ही सगळे माऊली म्हणूनच हाक मारायचो. एक निस एक निस्वार्थी, अतिशय मनमोकळ्या स्वभावाचा, लोकप्रिय, लहानापासून थोरापर्यंत सगळ्यांची काळजी घेणारा, खूप मनापासून त्यांनी प्रयत्न केले आणि मोठ्या प्रमाणात ते यशस्वी केले. असा एक तुम्हा आम्हा सर्वांचा सहकारी आज सोडून गेला. त्याच्या स्मृती ह्या अनेक वर्ष आपल्या हृदयामध्ये कामाच्या.
प्रकृती पाहून मी परत निघालो. अत्यंत अस्वस्थ मनाने निघालो आणि रस्त्यात असतानाच मला तात्यांचे चिरंजीव रणजितचा फोन आला की तात्या गेले. खरं तर पासूनचे आम्ही मित्र.
आणि आपण पाहतो की प्रत्येक कार्यकर्ता नेत्याकडून अपेक्षा करतो, मात्र तात्यावर प्रेम करण्याने निरपेक्ष प्रेम करणारी फळी तात्याकडे होती. तात्याने काय दिलं हे त्या प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी कधी पाहिलं नाही. तर तात्यावर निरपेक्षपणे निर-, निस्वार्थपणे प्रेम करणारे कार्यकर्ते तात्याने निर्माण केली वस्तुस्थिती आहे. त्यामुळे खरं तर मनुष्य जीवन हे क्षणभंगुर आहे, नश्वर आहे.
व माझ्या लातूर जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आदरणीय तात्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती मिळो एवढी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो आणि इथंच थांबतो.
शिवसेनेचे काम करत होते. त्यांचं लग्न झालं नव्हतं, माझं लग्न झालं नव्हतं. आम्ही लहानपणापासून शिवसेनेची वाट धरली होती. ज्यावेळेस तात्याला आमदारकीचं तिकीट द्यायचं त्यावेळेस हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणाले, अरे बोरकर, हे तर खूप बारकं पोरगं दिसते. मी बाळासाहेबांना सांगितलं, हे बारकं पण खूप कलाकार आहे म्हणलं, हे शंभर टक्के निवडून येईल. बाळासाहेबांनी त्यांना तिकीट दिलं आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने ते आमदार झाले. त्याच्या उभारणीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. मनोहर जोशीकडे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस ता मनोहर जोशीकडे घेऊन गेले, कारखान्याचं मला परमिशन मिळालं. त्यामुळे तात्याचे खूप मोठे उपकार माझ्यावर आहेत. असा हा लाडका नेता आपल्यातून जातो. हा पूर्ण मतदारसंघ, धाराशिव जिल्हा हा खूप मोठा दुखावला.
बघा, अतिशय दुःखद घटना घडली. भूम परांडावासीचे माजी आमदार शिवसेनेचे ज्ञानेश्वर पाटील यांचं दुःखद निधन झालं आणि त्यांचा अंत्यविधीसुद्धा या त्यांच्या शेतामध्ये करण्यात आलेला आहे. मी तुम्हाला या ठिकाणी सर्व जे मान्यवर आले होते, काही महिला होत्या, त्यांना अक्षरशः दुःख अनावर झालेलं आहे. अतिशय या ठिकाणी दुःखद घटना घडलेली आहे आणि मी तुम्हाला सर्व या कार्यक्रमाचा ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. मी हुकमत मुलानी, परांडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.